मित्रांनो नमस्कार, VOICE OF GADCHIROLIच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आम्ही आहोत वडसा शहरामध्ये आणि या शहराला एक वेगळी ओळख आहे. याचं मुख्य कारण असं की या वडसा शहराला झाडीपट्टीची जन्मभूमी असे संबोधल्या जाते, असे म्हणल्या जातो. कारण इथं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये झाडीपट्टीचे जे काही नाटक होतात ते याच भूमीतून सगळे प्रेसेस इथं उपलब्ध असतात. आणि याच्याच विरंगुळा या जिल्ह्यात म्हणा किंवा विदर्भामध्ये म्हणा या झाडीपट्टीची ओळख निर्माण केलेला आहे या शहराने. वडसा शहरामध्ये भरपूर सारे प्रेस, भरपूर सारे कलाकार, भरपूर सारे नाट्यरसिक या वडसा भूमीमध्ये लाभलेले आहेत. याच भूमीतून मोठमोठे कलाकार निर्माण झालेले आहेत. आणि आम्ही या वडसा शहराला भेट दिली तर इथं आम्हाला एक प्रेस भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बघण्यास मिळाले. तर तुम्हाला पण या भूमीबद्दल, या प्रेसबद्दल, या नाट्यरंगभूमीबद्दल थोडासा दाखवण्याचा एक प्रसंग मिळाला, त्याच्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो. आणि मित्रांनो, तुमच्या ग्रामीण भागामध्ये म्हणा, तुमच्या गावामध्ये म्हणा, याच वडसा शहरातून कलाकार येत असतात आपल्या तीन अंकी नाट्य प्रस्तुत करण्यासाठी. मोठमोठ्या प्रमाणामध्ये इथं आपल्याला प्रेसेस उपलब्ध आहेत आणि इथं बघायला पण आपल्याला मिळतात. उदाहरणार्थ देवेंद्र दोडके, राजेश चिटणीस, ज्ञानेश्वरी कापगतेसारखे, शेखर डोंगरेसारखे, शेखर पटलेसारखे कलाकार आपल्याला या भूमीतूनच मिळालेले आहेत आणि आपल्यासमोर ते नाट्य प्रयोग पेश करत असतात. मित्रांनो, तुम्ही या वडसेला जर आलेत आणि वडसा शहराला जर भेट दिली तर एक प्रेस म्हणा, नाट्यभूमी म्हणा, नाट्यरसिक लोकांची ही वडसा शहर फेमस आहे. आणि वडसेला भरपूर मोठमोठ्या प्रमाणामध्ये एक आधुनिक शहर म्हणू शकतो, कारण इथं रेल्वेचं म्हणा, एक मार्केट म्हणा, याचं एक ॲडव्हान्टेज या वडसा शहराला लाभलेला आहे. आणि याचंच एक मुख्य कारण आहे की वडसा जो शहर आहे त्याला एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे या सगळ्या माध्यमातून. आणि या कधी तुम्ही वडसेला जर भेट दिली असेल तर नक्कीच एक तुम्ही जर नाट्यरसिक असाल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचं एक माहिती म्हणा किंवा अनुभव म्हणा तुम्हाला माहिती असावं. एक छोटासा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक माझा प्रयत्न होता आणि अशा पद्धतीनं हे प्रेसेस इथं उपलब्ध आहेत आता. कारण हिवाळ्यामध्ये या मोठमोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये नाटकाचं एक आकर्षण असतो आणि आता या एक दोन महिन्यामध्ये नाटकाला सुरुवात होते ग्रामीण भागामध्ये, मंडईच्या माध्यमातून म्हणा, पटाच्या माध्यमातून म्हणा, आणि छोटे छोटे मोठमोठे जे काही प्रोग्राम होतात त्यांच्या माध्यमातून इथं सुरू होतात. तर एक ही आमची छोटासा प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. मित्रांनो, तुमच्याकडे कदाचित नाटक होत असतील तर तुमची प्रतिक्रिया नक्की आम्हाला कळवा. खूप खूप धन्यवाद.